आपणालाही माहीत आहे का उपऱ्या शब्द कसा आला? एखाद्या गावाची बस्ती बसल्यानंतर त्या गावामध्ये चार प्रकारची लोकं होती. पहिला वतनदार आहे, पाटील, कुलकर्णी, देशमुख, देशपांडे. दुसरा आहे मिरासदार, ज्याची स्वतःची जमीन आहे, तो जमीन कसतोय आणि सारा भरतोय, तो मिरासदार आला. आणि या सर्वांना मदत करणारा आलुतेदार आणि बलुतेदार. आणि जो चौथा वर्ग होता, जो ज्याच्याकडं कुठल्याही प्रकारची जमीन नाही, ज्याच्याकडं कुठल्याही प्रकारचं कसब नाही, तशा प्रकारचा वर्ग जो की बाहेरून आलेला आहे, त्या मिरासदाराला मदत करणारा, त्याला उपऱ्या अशा प्रकारचा शब्द आहे. तर उपऱ्याकडं हाती पडेल ती कामं करणं किंवा क्षारपड जमीन वगैरे खंडानं घेणं, ती करणं, म्हणजेच एकंदर ज्याचं त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान नाही, तो बाहेरून आलेला आहे आणि आपल्या असणाऱ्या स्थिरतेसाठी तो झटतोय, दुसऱ्यावर अवलंबून आहे, अशा माणसाला शब्द आला उपरे आणि त्याच्यावरून उपऱ्या अशा प्रकारचा शब्द आहे रूढ झालेला आहे. धन्यवाद.